आमचे Maharashtra प्रदेशचे उपाध्यक्ष माजी आमदार मोहन जोशी साहेब, आमच्या खासदार आदरणीय धानोरकर ताई, तसंच जयंतभाई, अशी सगळी मंडळी या पत्रकार परिषदेला हजर आहे. आओ जयंतभाई.
माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी 3 महिन्यापूर्वी प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली आणि त्यानंतर Maharashtra च्या राजकारणामध्ये जे जे महत्त्वाचे प्रश्न होते, बीडमध्ये झालेली हत्या असेल, परळीमधलं वातावरण असेल, परभणीचं वातावरण असेल, या सर्व पार्श्वभूमीवर Maharashtra च्या विविध भागामध्ये, विविध जिल्ह्यामध्ये 2 दिवसापूर्वी नांदेडला झालेली जयहिंद यात्रा असेल, या सर्व यात्रेच्या माध्यमातून जे सर्वसामान्य जनतेमध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये असलेली चीड, त्यांच्याबद्दलच्या तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी अशा पद्धतीच्या पदयात्रा आयोजित केलेल्या होत्या. उद्या आपल्या जिल्ह्यामध्ये ओंकारेश्वर मंदिर दाभडी येथून शेतकरी आत्मसन्मान दिंडी पदयात्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दाभडी येथे तुम्ही ही दिंडी आत्मसन्मान आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी का केली, तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 148 महिन्यापूर्वी आणि 5400 दिवसापूर्वी त्या ठिकाणी भेट दिली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी आमच्या सर्व शेतकरी बांधवांना 18 ते 19 आश्वासनं दिलेली होती. आज इतके दिवस झाले, 148 महिने झाले, 5400 दिवस झाले, पण त्यातलं एक सुद्धा आश्वासनाची पूर्तता पंतप्रधान मोदी साहेबांनी नाही केली, केंद्र सरकारने नाही केली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस की ज्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुका झाल्या किंवा ज्यावेळेला मोदीजी आले होते त्यावेळेला ते भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून सुद्धा त्या ठिकाणी आलेले होते.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठमोठ्यानी भाषणं करून शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा घोषणा त्यांनी त्यावेळेला दिलेल्या होत्या. 100 दिवसाचा कार्यक्रम Maharashtra तल्या महायुती सरकारने जाहीर केला होता, परंतु यामध्ये आमच्या शेतकरी बांधवांच्यासाठी ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्यातल्या एक सुद्धा गोष्टीची पूर्तता ही सुद्धा राज्य सरकारने केलेली नाही. आणि म्हणून आज आमच्या ज्या शेतकरी बांधवांची जी अवस्था झालेली आहे त्या अवस्थेवरनं काँग्रेस पक्षाच्या वतीने उद्या आम्ही ही शेतकरी आत्मसन्मान दिंडी पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे. विदर्भातले शेतकरी असतील, Maharashtra तले बाकीच्या जिल्ह्यातले शेतकरी असतील, मधल्या काळामध्ये अवकाळी पाऊस झाला संपूर्ण राज्यामध्ये, त्यासाठी सुद्धा काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी केलेली होती की आपण जे काही नियम आहेत त्या नियमाप्रमाणे त्यांना मदत दिली गेली पाहिजे. 2024चा जो GR शासनाने काढला होता त्याच्यामध्ये 3 हेक्टरपर्यंत मदत देण्याचं त्या ठिकाणी शासनाने जाहीर केलेलं होतं. आणि आता काल 2 दिवसापूर्वी जे मदतीचा GR त्यांनी काढला त्याच्यामध्ये 2 हेक्टर त्यांनी पर्यंत आम्ही देऊ असं फडणवीस सरकारने केलेलं आहे. म्हणजे अवकाळी पावसामधल्या शेतकरी बांधवांना सुद्धा मदत करण्याचं काम सुद्धा करण्यामध्ये हे महायुतीचं सरकार या ठिकाणी कमी पडतंय. देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली होती की कर्जमाफीची, आणि बजेटच्या पूर्वीच्या अधिवेशनाच्या आधी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी अर्थमंत्री, आत्ताचे अर्थमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफी करणार नाही. मग या राज्याचं नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस करतात का अजित पवार करतात हे सुद्धा आमच्या शेतकरी बांधवांच्यामध्ये मोठा संबंध निर्माण झालेला आहे. तर अशा या सर्व प्रश्नाचं घेऊन उद्या आम्ही ही दिंडी काढतोय आत्मसन्मानाची शेतकऱ्यांच्यासाठी, आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं आमच्या <clears throat> लोकप्रिय खासदार धानोरकरताई असतील, माजी मंत्री आदरणीय राज्याचे नेते शिवाजीराव मोघे साहेब असतील, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष मानकर साहेब असतील आणि आमचे सर्व पदाधिकारी हे सर्व ज्या पद्धतीने गेल्या 8-10 दिवसापासून या संपूर्ण उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन करीत आहेत. आणि माझी तुम्हाला एक खात्री आहे की उद्या त्या या शेतकरी आत्मसन्मान दिंडीमध्ये शेतकऱ्यांचा सन्मान, शेतकऱ्यांचा सहभाग हा तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणावर दिसेल आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी या दिंडीमध्ये ते हजारोच्या संख्येने उपस्थित राहतील असं चित्रसुद्धा आम्हाला गेल्या 5-7 दिवसामध्ये या ठिकाणी दिसलेलं आहे.
25ला आमचे Maharashtra चे नवनियुक्त प्रांताध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या नेतृत्वात दाभाडी इथे पदयात्रेचं आयोजन आम्ही केलं आहे आणि त्यांच्या संदर्भातच आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात येत आहे. आपल्याला माहीत आहे, 20 मार्च 2014ला पंतप्रधान व्हायच्या आधी त्यांनी आयोजित केलं होतं आणि हे सत्र आयोजित करत असताना त्यांनी अनेक प्रकारचे आश्वासनं आमच्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना दिले होते. त्यात प्रामुख्यानं आम्ही सत्ता आल्यानंतर कर्जमाफी असतील, शेतकऱ्यांना 24 तास वीज पुरवठा असेल, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव असेल, या प्रमुख ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या आमची सत्ता स्थापन झाल्यानंतर आम्ही पूर्ण करू अशा पद्धतीचं आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं. आता आदरणीय जोशी साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की 19 आश्वासनं त्यांनी त्या ठिकाणी दिले, त्यातलं एक आश्वासन रीतसर ते पूर्ण केलं असं मान्य करत आहे, त्यातले 18 आश्वासनं अजूनही त्यांनी पूर्ण केलेले नाही. आणि याच पद्धतीनं 14चं इलेक्शन त्यांनी लढलं, 14 ते 19पर्यंतचा 5 वर्षाचा कार्यकाल काढला आणि परत पुलवामाचा जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या आधारित कुठेतरी सहानुभूती घेऊन परत 19च्या इलेक्शनला ते उभे राहिले आणि 19 ते 24पर्यंतचा कार्यकाल त्यांनी काढला. आणि आता जे विद्यमान मुख्यमंत्री आहे आदरणीय फडणवीस साहेब यांनी देखील Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुका व्हायच्या आधी आपला जो जाहीरनामा त्यांनी जाहीर केला, त्या जाहीरनाम्यात त्यांनी सांगितलं की आमचं सरकार जर का Maharashtra त स्थापन झालं तर सरकार झाल्या झाल्या आम्ही सुरुवातीला जे काही काम करणार आहोत ते सगळ्यात पहिलं शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही त्या ठिकाणी करू. पण आज 6-7 महिन्याचा कार्यकाल सत्ता स्थापन होऊन लोटला तरी अजूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झालेली नाही, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळाला नाही. आणि हा यवतमाळ जिल्हा प्रामुख्यानं आपण पाहताय की Maharashtra त सगळ्यात जास्त आत्महत्याग्रस्त असा यवतमाळ जिल्हा, म्हणजे मागील या 10 वर्षाचा कार्यकाल 14 ते 24 पर्यंतचा जर का आपण पाहिला तर 1421 शेतकऱ्यांनी जवळपास या यवतमाळ जिल्ह्यात आत्महत्या केल्या. आणि म्हणून कुठंतरी मोदीजींनी जे आश्वासन या शेतकऱ्यांना दिलं ते आश्वासन पूर्ण केलं नाही, त्यांची आठवण त्यांना करून देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आमचे आदरणीय प्रांताध्यक्ष हे संपूर्ण Maharashtra भर पदयात्रा करत आहे. जवळपास 145 महिने म्हणजे 54,000 दिवस त्यांची ही पदयात्रा चालणार आहे. आता बीड झालं, परभणी झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी या दाभाडीपासून विदर्भाची सुरुवात करत आहे. आणि उद्याच्या या पदयात्रेत मला अपेक्षा आहे की या विदर्भातले सगळेच Maharashtra तूनही इतर पाहुणे येणार आहे आणि जवळपास हजारोच्या संख्येने सगळे शेतकरी बांधव हे मोदीजींनी दिलेल्या आश्वासनाचा लेखाजोखा विचारण्यासाठी उद्याच्या पदयात्रेत सामील होऊन त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आठवण परत एकदा त्यांना करून देतात. दाभाडी येथून ओंकारेश्वर मंदिरापासून ही पदयात्रा जवळपास आर्णी बाजार समितीपर्यंत येणार आहे. सकाळी 9 वाजता सुरू होऊन ही पदयात्रा साधारणतः 2-2:30 वाजेपर्यंत आर्णी येथे पोहोचणार आहे. आणि नक्कीच या पदयात्रेच्या निमित्ताने आपण सगळेजण पत्रकार बांधव देखील उद्याची ही पदयात्रा आपापल्या सगळ्या पेपरमध्ये चांगल्या पद्धतीनं छापून शेतकऱ्यांची बाजू ही ठामपणे जनतेच्या समोर मांडाल अशी आपल्या सगळ्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.